अरे, आता लग्नाचा विषय, 8 दिवस लग्न आलंय. रुपाली.
काय दादा?
काय करत होती?
काय नाही, आवरीत होते. बोल ना.
ती आहे ना काम करायला, तू कशाला काम करते?
आता तुला माहित नाही का, करावंच लागतं, नाही तर परत ते चिडचिड करत राहते.
आता राहिली तू 8 दिवस फक्त आमच्याकडं. हा, मग आराम करायचा, तो आहे ना ती काम करायला.
हा, ते पण आहे. मला तर किती आठवण येईन, मला तिकडे राहावं का तरी.
काय नाही, जेव्हा वाटत तेव्हा परत येत जायचं कधी मध्ये. तुला मुलगा आवडलाय ना?
बर. हा, चांगलं आहे.
आहे ना, चांगला आहे ना?
हा, तू बघितलं म्हणल्यावर काय चांगलंच.
आहे ना, नोकरी, सरकारी नोकरीला आहे. आता मी कंपनीतलं तुला माहिती आहे, पगार सगळा तिच्या नावावर टाकलेला आहे.
ते पण आहे. ते तेवढ्यात होईन, पण ते द्यायला तर पाहिजे ना वहिनीने.
द्यायचे नाही काय मग? पैसे कोणाचे आपलेच आहेत.
हळूच बोल, ऐकते आणि परत लई बोबाटा होईन उगाच.
देईन नाही काय तू अडचण अजिबात काळजी करत नाही. तुला लग्नाला कोणती गोष्ट कमी पडून देणार नाही मी.
अरे पण वहिनीचा स्वभाव थोडा कडक तापड आहे ना त्याच्यामुळे.
आहे, पण माझ्या पुढे आहे का मग? मी आहे ना.
ते पण बरं बरं.
हा, आता काम करू नको आता आहे तू मस्त 8 दिवस आरामात राहायचं, अजिबात काम करायचं नाही तो.
चालेल.
ती आहे का आम्हाला?
बरं. हा, बरं चालेल.
हा, चालतंय. अरे मी काय म्हणतोय, बाई कुठे दिसा ना?
हम्म? ती तिकडं कांदे भरू राहिली ना वावरात.
कांदे भरू राहिले का? हा बघ, ते कांद्याचे बी आपल्याला पैसे होते ना लग्नाला.
हा. हा, होते.
हा,
काय करू राहिले तुम्ही?
बसलो गप्पा मारीत.
गप्पा मारीत बसले. सांगितलेलं काम केलं का?
कोणतं?
ते तिकडं मी सांगितलं होतं ना तुम्हाला, ते साड्या पिको फॉलला टाकलेला, ब्लाऊज टाकलेलं शिवायला, ते आणलं का?
नाही, जाणार आहे आणायला थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने आणायचं जाणार.
हा,
उठा मग, आणून द्या मला ते, आधी लागत आहे.
आणतो आणतो.
तू काय करते ग?
तिला नको आता काम सांगू, 8 दिवसच राहिले तिच्या लग्नाला, जरा आराम करू दे तिला.
तुम्ही शांत बसा. तुम्हाला मध्ये मध्ये बोलायला लावलंय का? नाही ना, शांत बसायचं.
मग तिला
नाही ते भांडे घासायचे, चल उठ.
बरं वहिनी.
चल उठ.
तू घास ना भांडे, तिला काय सांगती?
काय म्हणते तुम्ही?
तू घास ना भांडे.
मी भांडे घासू का?
हा?
मला सांगली काय मला इथं तुम्ही? हा, ते साड्या मला आणून द्या, मला साड्या राहिल्या नाहीत घरात घालायला, ते आधी आणून द्या.
अरे 8 दिवस तिला जरा चांगलं राहू दे, इथून माग कामच केलं ना तिने.
मग मी तिला काय करते? काम कोणी करायची?
मग भांडे तू घास ना मग.
मी एकटीने करायचे का? मी एकटीने मी घासू एवढे मोठे भांडे? स्वयंपाक केला ना मी.
काय का गावाचे नाही घासायचे, फक्त एकटाच आपल्या घरातले घासायचे.
नाही, आणून द्या, अख्ख्या गावाचे घासते.
आणू का?
हा आणा, जा गोळा करून द्या.
तेच काम सांगितलं होतं का तुम्हाला, भांडे आणायचे सगळ्या गावाचे?
मला ते साड्या आणून द्या, बाकीचं काही सांगू नका. मला ते साड्या पाहिजे नाहीत, त्या लग्नासाठी मी टाकलेले त्या पिको फॉलला.
एक लाख ते लग्नात घालायला का एवढ्या?
तुम्हाला सांगितलं तेवढं करा, बाकीचं काही सांगू नका मला.
जेवायला केलं का?
हा केलंय.
काय केलं?
गिळा बघा जाऊन जा.
तू खाऊन आली असन, तू का दुसऱ्याची काळजी करशील?
मी खाल्लं, हा खाल्लं.
खाल्लं ना?
खाल्लं.
हा,
जा, गिळायचं असेल तर गिळा.
वाढीची नाही तर.
खातो भाऊ आता नाही, आता काय तू नाही देणार वाढणार.
जा गिळा जा, मी नाही वाढणार.
वाढलास.
वहिनी, ते आईला वाढून दे ना.
काय?
ए सचिन, त्या कांद्याची गोण्या सगळ्या भरल्या मी एकटीने उन्हातानाची.
हा. भरल्या का?
मी आले जेवायला, माझ्या पोटाला लागली भूक.
बर.
बिना कामाची लागली असत ना भूक.
अगं,
कांदे भरलेत कांदे. जा तू जेव बाई.
जे काम करताना त्याला कळत भूक काय.
जा.
माहिती मला.
काम करून आली, तुझ्यासारखं घरात नव्हती बसलेली ती.
करून ठेवलंय.
करून ठेवलंय फक्त तेवढंच येतं आपल्याला, अर्ध तर तुलाच लागत आहे खायला.
हा. अर्ध लागतं मला
मी तुला आता आहे ना मुद्द्याचं बोलतो.
काय?
8 दिवसावर लग्न आलंय.
हा, आलंय ना.
अख्खा पगार तुझ्या अकाउंटला टाकत होतो मी दर महिन्याला.
हा, मग?
किती 4 लाख झालेले तुझ्या अकाउंटला.
हा.
ते काढायचे तिथं लग्नाला लागत आहे ना आता.
काय लग्न लागत आहे?
मग
मी काय ते पैसे देणार नाही, मला भावाला द्यायचे.
भावाला द्यायचे?
हा, त्याला लागत आहेत.
अरे तू का डोक्यावर पडली काय?
मी देणार नाही.
अरे तिचं लग्न करायचंय.
मग मी काय करू? शांत बसायचा? एक शब्द पण बोलायचा नाही.
पैसे माझे आहेत, मी काम केलंय.
मग पैसे तुमचे तर?
कंपनी तिथे रातून दिवस ड्युट्या करीत होतो मी.
पैसे तुमचे तर?
मग अरे मग तू आहे माझीच आहे, पण लग्न करायचं.
मी कोणाची? मी कोणाची आहे? मग पैसे तुमचेत ना?
मग भावाला पैसे.
माझा नाही का काय हक्क?
अरे हाय, पण आता लग्नाला पैसे लागणार आहे का नाही, का फुकट होणार लग्न?
ते तुमचं तुम्ही बघायचं, मला सांगायचं ना. मी माझ्या बँकेतून एक सुद्धा रुपया देणार नाहीये.
अरे पण पैसे मी काम करून टाकले तुझ्या अकाउंटला.
मग मी काय करू? करू काय? ते लग्न आणि ते तुमचं तुम्ही बघायचं, मला सांगायचं नाही.
करू काय?
माझ्या अकाउंट मधून मी एक सुद्धा रुपया काढणार नाही, ते मला सांगायचं नाही.
अरे लग्न कसं करायचं मग?
ते तुमचं तुम्ही बघायचं म्हणून सांगितलं ना. ते आईला सांगायचं, बहिणीला सांगायचं, तुम्ही बघायचं.
अरे मी बायको आहे ना, त्याने बाराशे तुझ्या अकाउंटला पैसे टाकले होते. मग माझ्या अकाउंटला नसते.
मग काय उपकार केला का? उपकार केला का? ते पैसा काय अधिकार आहे का नाही माझा?
नाही केला. हाय, पण लग्नाला.
मग मी काय करू लग्नाला?
मग काय करायचं आता?
काही करा.
8च दिवस लग्न राहिलंय.
मला ते नका सांगू.
अरे सामान बिमान घ्यावं लागन, भांडे बिंडे सगळं तयारी करावं लागन.
जा त्या साड्या घेऊन या माझ्या, जा.
आज माझ्या संग चल बँकेत, आपण ते पैसे काढून आणू.
बापरे, तुम्हाला कळतं का काही? मी नाही देणार. सांगितलं कळतं ना?
नाही देणार? अरे
नाही देणार मी एक रुपया पण. आता चांगलं सांगते, मी एक रुपया पण नाही देणार. मला माझ्या भावाला द्यायचे. मी एक रुपया देणार नाही. आता जास्त जास्त बोलायचं नाही, जास्त बोलायचं नाही.
मी काम केलं आणि भावाला द्यायचे. मग ते पोरीचं लग्न कसं करायचंय?
ते तुमचं तुम्ही बघा, मला त्यात मला सांगूच नका.
हं? अरे एकूण ते एक बहीण आहे मला ते.
मला काय 10 भाऊ आहेत का त्याला द्यायचे? तवा एकोणता एकच आहे.
अरे तो काम करून कमीत असेल ना तिकडं.
त्याला लागत आहेत. हो, तुम्ही काय डोकं खाऊ राहिले? तुम्हाला सांगितलं ना, त्या साड्या घेऊन या माझ्या. उठा बरं, जा निघा.
तेवढं आज बँकेत जायला तयारी कर.
हा, तेवढंच राहिलंय आता. बँकेत जाऊन तयारी कर. लग्न काढलंय माझ्या उपकाराला पैसे. मायलेकीला कळालं नव्हतं का सासून ठेवायचे पहिलेच? सारं माझ्या नवऱ्याच्या जीवावर आहे. हं.
आई, टेम्पोवाले भाऊ पण अजून येणार आहे. सगळ्या सगळ्या गोण्या भरून आले का भाऊ?
हे आलो. हा हा.
हा काय या सगळ्या गोण्या भरल्या या या घेऊन जा लवकर.
हा, तिकडच्या पलीकडे टेम्पो भरला, टेम्पो येईनच आता.
कधी येईन टेम्पो?
एक अर्ध्या तासात येईन. किती भरलेले आहेत गोण्या?
आहे ना त्या 10-5 गोण्या असतील तिथे भरलेल्या आणि इकडं 10-5 आहे.
असं का?
हा.
अजून हे राहिलेले मग ते दोन चार होते ते सगळ्या एकटीच जाते.
अरे काय राहिलेल्या भरून राहिल्या इकडं कांदे बिंदे यांना सांगितलं लवकर लवकर पटापटा भरा, टेम्पो येणार आहे.
एवढं राहिलं का भरायच्या? तुम्ही टेम्पो काऊन नाही आणला?
हा, तिकडचे चार पाच गोण्या राहिले ते टाकून घेऊन येऊ राहिले.
जाऊन दे इकडं.
लवकर आणा ना.
हा ठीक आहे, येतो घेऊन तोवर हे शिवून टाका.
हा, आजच्या आज सगळ्या हे बी ते वरच्या वावरातल्या तिकडं सगळं टाचून ठेवलं आता.
हा
हा, मग दुसऱ्या ट्रिपला जाते त्या तोवर भरून ठेव.
नाही, स्पेशल सेपरेट मोकळी गाडी आमसाठी आणा ना.
आणि दुसऱ्या ट्रिपला स्पेशल आणतो ना आता तिथं.
मग आता दुसरीकडे भरतात म्हणल्यावर.
हा नाही नाही, आता हे झालं का?
बरं चालतं, या मग तुम्ही टेम्पो घेऊन लवकर या
हा
लवकर या घेऊन.
बरं का.
आलो, लगेच आलो.
तर या गोण्या टाचून घेतो आम्ही.
आणि हा तुला एक मला सांगायचं आहे सचिन, हे बघ तुझी जी बायको आहे ना, मी दुपारी आलते का जेवायला, मी सगळं ऐकलं ती काय काय म्हणली म्हणून.
काय? हा हा. काय ऐकलं? काय
काय म्हणल्या तुला नाही माहिती का तुझी बायको तुला काय म्हणली?
तो काय ऐकलं?
तुझ्या बायकोच्या नावावरती काय म्हणते 4 लाख रुपये आणि तुझ्या कामाचा पैसा तिच्या नावावर आहे.
मी टाकलेले आहेत ना. हा, मग आता म्हणलं बायकोच आहे, मग काय लोकांच नाव टाकलं का?
हा का? आणि मी कोण आहे?
टाकले असते तुझ्या नावावर पण.
आणि हे जी कांद्याचे पैशाची पट्टी आहे ना ती माझ्या नावावर घेणार आहे आणि तुझ्या बायकोला माझ्या वावरात येता कामा नाही आणि मी तिला पाय टाकून देणार नाही.
हा, का बरं?
का बरं म्हणजे माझ्या लेकराला एवढं खोटेपणा करतीन तू खुशाल म्हणतो काय बरं?
देईन पैसे, आता नाही म्हणले पण देईन ना.
कधी देईन मग
बघतो, विचारतो परत एकदा.
विचारतो. ती झाली तुझी मालकीन.
कांद्याचे तसे येणारच आहेत आपल्याला, बरं लय.
नाही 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 नाही, ती माझ्या वावरात येता कामा नाही बाबा. हा हा परत सांगितलं नाही म्हणशील.
तुम्ही दोघी बघून घ्या भाऊ, मी नाही मध्ये पाडणार.
बघून घ्या म्हणजे बहिणी टेन्शन नाही का तुला?
आहे ना, मग मी करतो ना काहीतरी.
मग कधी करशील मग तू?
मी
आता माझ्या जीवावर चाललं काय कांद्याच्या जीवावर?
कांदे ऐकले का? हे पैसे आले का माझ्याकडे मग होतो.
नाही नाही, मी कस काय देईन माझ्या कांद्याचे पैसे? तू माझ्या लेकरू आहे का नाही?
तस करते का? तू माझ्या संग नको भांडू, तीच संग भांड.
तीच संग भांड म्हणजे काय कशी भांडण तीच संग?
तीच संग भांडतो.
तू दिले ना तिच्या नावावर पैसे,
दिले मग देईन ना, आता फक्त नाही म्हणली.
कधी देईन? मी मेल्यावर दाव्या करतो का माया? दाव्याला खर्च करतो का माया? हा
बरं बघा तुम्ही,
बघतो म्हणजे लवकर जाईन तिला सांग मा निरोप.
तिला पाठवून देतो तुझ्याकडं. हो.
हा आणि तू नको बोलू, तू वाय बायकोचा बाई. हे रे त्याला अजिबात त्याला बहिणीचं टेन्शन नाही लागणार, तर सारं सारं टेन्शन मीच घ्यावा का? हे रे पोरग, हे रे तारा. चल बाई घेते बाई कांदे आता एवढं पटापटा भरून आणि टेम्पोवाला भाऊ येईन आता.
ही कसली भारी साडी, 900च रुपयाची. ऑर्डरच करते आता मी.
केली का ऑर्डर? केली साडी?
हा छान आहे ना, बघा ना बघा.
हा हा.
सच्या एकदाचे गेल्या गोण्या आपल्या आणि तू टाचलं चांगल्या भाऊ त्या.
नाही, आता आपल्याला तेवढंच काम आहे आता.
गोण्या गेल्या
चांगलं टाचल्यात. हा, मार्केटला पाठीला ना.
कशाच्या? ते कांद्याच्या का? झाले का भरून?
हा, ते बघू आम्ही आमचं. तू ते बघ ना ऑनलाईन काय मागा मागितलं ना.
म्हणजे बरं ते कांद्याची पट्टी आल्या सांगा मला.
हा बघ महाराणी बसली मोबाईल घेऊन, काम नको धाम नको तिला काही.
तुला ना सांगतो ना.
झाले का
हा
तू बोल ना आता, तू बोल.
त्या कांदे भरून झाले का?
कांदे भरून झाले का म्हणजे?
ते आलेले पैसे टाका मग बँकेत.
तू या घरची सून आहे का पोरगी आहे का ग? हा.
ए, काय बोलते तू?
ए, नीट नीट राह तू पण सून आहे, माझ्या घरची पोरगी नाही तू, समजलं ना?
सासू आहे ना, सासू सारखं राहा. हा, नीट जरा म्हणजे.
हा.
एक मिनिट.
अय, माझ्या आईला असं बोलत आहे का?
अरे सच्चा, बघ ना कशी बोलते, तोंड फोड ना तिचं, तोंड फोड.
काय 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 काय
काय झालं मम्मी?
काय? आता बोला. ऐ, शांत बस, शांत बस तू.
अगं अरे तुला बोलते सासूला कुशाल.
गिळलं ना मी केलेलं? गिळलं ना?
गिळा मग तू काय उपकार केला का?
गिळलं का नाही?
कधी बापाचे आणल्या थापायला भाकरी?
ऐ, ऐ, आवाज खाली. शांत बसायचा, शांत बसायचं.
तू आवाज खाली कर, ते बोट खाली घे.
मी घराच्या आतमध्ये येऊन देणार नाही, आतमध्ये सुद्धा येऊन
सच्चा, अरे हाणीन ती मला तुझ्या समोर.
माझ्या आईचंच घर आहे.
देणार नाही.
हा.
तू शांत बसा, तुला मध्ये बोलाय नाही लावला. तू शांत बस.
तिला काय बोललो का?
अय, शांत बसायचं, शांत, एकदम शांत. हा, काय
तू काय बैल आहे काय? हा, तुझ्या समोर आईला चरचर करती, सापावानी तोंड ठेचायचं ना तिचं.
तू बोल ना मग.
हा, आणि तू कसं बघतो
सापावणी तो एवढा लेकाला असलं वाईट शिकवते काय?
मग?
हा,
आणि तुला काय लाज लज्जा काय आहे का नाही?
कसली लाज आणि लज्जा?
सासूला अरे तुला बोलती का ग?
मी नाही हे करत लाज आणि लज्जा.
हा, हा, मी नाही हे करीत आणि मोबाईल फॅशन.
गप झालं ना ते काम झालं ना. आवाज बंद, आवाज बंद, नखरे नाही करायचे.
गप खाशील काय? खाशील?
हात खाली, हात खाली.
हा, खाशील का?
ए, शांत बसायचा. नवरा आहे ना, नवऱ्यासारखं राहा. शांत बसायचं.
बघ कशी बोलत बघ.
बसा इथं, बसा इथं, तुम्ही इथं बसा.
बस रे बाईला बस, ती म्हणून तसं आहे.
जरा मोबाईल माझा.
हे रे.
काय काय चाललंय काय?
अगं या बैलानी, माझ्या लेकानी, या सच्यानी 4 लाख रुपये त्या नावावर टाकले.
हा
माझ्या लेकराचं लग्न जवळ आलं, दोघं गुल्लू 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 करत होते, मी सगळं ऐकलं माझ्या लेकीनी मी.
हा, टाकलीत ना, टाकलीत ना. मग
मग लग्न कुठून करायचं हिचं?
तुझा लेक पण माझा नवरा नाही काय?
हाय संतो नवरा.
हा, मग उगाच माझ्या नावावर टाकले काय? मग आईच्या टाकले असते का नसते?
अरे बाई, देईन ती लग्नाला पैसे, देशील ना?
काय आवाज करायचा नाही, एकदम शांत,
देशील ना पैसे?
तर पहिलंच झालेलं आहे.
मध्ये बोलायचं नाही. हा, काय आता?
काय आता म्हणजे? आणि लेकराच्या लग्नाला पैसे कुठून आणू मी माया?
ती कांद्याची पट्टी माझ्या नावावर टाकायची, ते काही कर, मला नको सांगू.
अहो ती सासू आहे, नीट तरी बोला तुम्ही.
तू शांत बस, तू शांत बस.
अय साच्या,
हा,
काय वहिनी आहे बाई.
इकडे रे.
लहान आहे अजून, लहान तोंडी मोठा घास घ्यायचा नाही. आपला जीव एवढा आहे ना तेवढंच बोलायचं.
तू उभं आहे ना, तुमचं मी आहे ना माग चांगलं ऐकलेलं आहे बरं का.
मध्ये मध्ये देणारच नाही.
हम्म.
हा का?
नाही देणार.
ही तुझी बायको आहे ना लय आगावी.
माझ्या बापाची तर नाही,
हम्म.
हा, सरपंचाकडे जावं लागेल.
माझ्या नवऱ्याने कष्ट केलेले. हा.
तू एक काम कर, सरपंचाकडे जाय, सरपंचाच्या कानावर घाल, सरपंच याच्यावर
हा.
ननंद आहे, ननंद आहे,
तोडगा काढतील.
सरपंच
माहिती आहे,
हा,
काढतो ना तोडगा.
ननंद आहे.
कारण तुझ्या बहिणीचं लग्न आता जवळ आलंय हो, आणि ही लागली पलटायला पैसे पाहिल्यावर ही.
हा. एक 4 लाख येतो, लग्न करायचं द्याय ना.
हा
काय आणि काय नाही.
मी सरपंचाकडे जातो मी.
हा, नाही तुझी चल.
माझ्या संग येतो का? बरं चल.
कोणाला म्हणती?
हा.
कोणाला म्हणती का?
घरात घातली आम्ही आमच्या.
हा, पण होती कोणाला म्हणती तू मला?
तू पणोती आणली माझ्या लेकासाठी, पणोती तू.
अगं मी आहे म्हणून तर संसार आहे घराचा, म्हणून घराला घर टिकलंय.
हा हा, संसार आहे, दिसतच दिसत संसार आहे.
नको सांगू, गप. असली सासू.
बाई मम्मी अजिबातच इज्जत ठेवी ना बाई. वहिनी कोणाचीच नाही, दादाची नाही, तुझी नाही, माझी नाही.
तू तू मग ऐक रुपये, तिच्या बापाला फोन करते, बोलून घेते. ही पण होती ना, तू तुला घेऊन जाय बाबा. मला का कटाळो रे भगवान आम्ही.
तिचा बापा तिच्या वाणीची तो कायच येणार आहे.
चल जाऊन दे.
ओ, सरपंच.
मी काय म्हणतो, गाडी बंद करा ना, एक काम होतं तुमच्याकडे.
का रे? का रे?
तुमच्याकडेच निघलो होतो.
हा, काय रे सध्या?
सरपंच साहेब, माझ्या घरी ना लय वाद चालू आहे.
कशाचा?
हे आता लग्न आलंय 8 दिवस बहिणीचं, तुम्हाला सांगितलं नव्हतं का मी?
हा, 8 दिवसांनी लग्न आहे.
हा. आणि मी ती कंपनीत कामाला होतो, ती सगळा पगार आहे ना बायकोच्या नावावर टाकलेला आहे, 4 लाख रुपये येते.
हां, बर. हां,
ती आता म्हणती मी माझ्या भावाला देणार, द्यायनाच ती लग्नाला पैसे.
लग्नाला पैसे दे ना.
हा, माझ्या म्हातारीने तिचे लय भांडणं चालले.
अरे बापरे, तू काम केलेले पैसे आणि तुलाच द्याय ना.
हा, मलाच द्यायना ती.
बापरे, आणि म्हातारीचे काय?
म्हातारीचे तिचे लय भांडणं चालले. तर म्हातारी म्हणते वावरात तिला पाऊल नाही ठेवायचा, कांद्याची पट्टी म्हातारी म्हणते आता माझ्या नावावर घ्यायची.
बरोबर आहे.
मग मी मध्येच लग्नाला किती पैसे लागत आहेत?
आणि काय व्हायचं त्या पट्टीनी? नुसतं पट्टीने लग्न होईन का? पट्टीने लग्न होईन का?
मग तुम्ही चला बरं पाटक्यास, घरीच आहेत त्याला दोघे भांडणं चालू आहेत.
आहेत का तुझी घरी?
हा.
थांब, मी गाडी वळून आणतो. तू इथंच थांब, मी वळून आणतो.
बरं चालतंय.
2 मिनटं, लगेच चाल चाल चल लगेच.
हा हा, चला लगेच चला. आले गाड्या सरपंच, या बसा.
कुठे गेले ते?
आहेत ना घरात आता.
आहेत का? बोलो बरं.
अय निशा बाई,
काय
या बाहेर या.
सरपंच तुम्ही
हां हां, आलं.
अगं बाई, आले का सरपंच?
कस काय यानं केलं?
काय नाही, आलो होतो.
हा का?
आता माहिती मिळाली की लग्नाचे 8 दिवसात लग्न आहे.
लग्नाची. हा हा हा
या 4 दिवसापासून ते सांगतोय, आता लग्नाला तर मला तर यावंच लागणार आहे.
हा, बरोबर.
पण अशी माहिती मला मिळाली की याच्या कामाची कंपनीत जातोय सचिन, त्याच्या कामाचे पैसे तुझ्या नावावर टाकलेले आहेत बा 4 लाख रुपये. मग आता ते त्याने जरी हां, ती माहिती मिळाली.
ती माहिती मिळाली का तुम्हाला? बर.
मग आता विषय असा आहे, लग्नाचं काम आहे बरं का, म्हणजे माझा सल्ला ऐकावंच लागेल. हां, लग्नाचं काम आहे.
गावची सरपंच म्हणल्यावर त्यांचं ऐकावंच लागेल ना.
तुम्ही नका बोलू, तुम्ही शांत बसा.
मी बोलतोय, मी बोलतोय, मी बोलतोय ना.
बरोबर.
तर मी या मताचं आहे, हे लग्न कार्य आता याचे वडील म्हणजे तुझे सासरे तर लवकरच वारलेत आणि त्याच्यामुळं परिस्थिती अशी आहे की शेतीवाडी आहे. आता कांदे बिंदे गेलेत समजा, का म्हणला कांदे गेले
हा, गेले.
पाटील आहेत.
पाठवलेत ना, पण त्याने काय व्हायचं आहे लग्नाला, किती पैसे यायचे?
हम्म. त्यांनी किती पैसे येते?
हां, तर विषय असा आहे, काय कर तू ते 4 लाख रुपये काढून दे, लग्न सुरळीत पार पाडून घ्या बरं का, पोरीचं लग्न होऊन जाईन.
हा
हां, आणि जोपर्यंत ऐक बरं का, मी येताना विचार केला आहे आत्ता की जोपर्यंत हां तुझ्या नोकरीचा पैसा आहे ना, दर महिन्याला तुम्ही दोघा नवरा बायकोनी, पुढचे सांगतो, लग्न कार्य अगदी आनंदात पार पाडा.
हा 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 हम्म. हा हा
ऐकून घे, भांडण तंटा अजिबात कानावर तर माझ्या कामा नाही. आणि लग्न कार्य पार झालं पडलं का शेतीतला जो पैसा आहे ना, 4 एकर शेती आहे ना तुमची, तर 4 एकर शेतीतलं उत्पन्न ती म्हातारी करून घे.
हम्म. हा हा
आलं का लक्षात? म्हातारी करून घेईन.
करून घे.
म्हातारी वारल्याच्या नंतर ते तुमचंच आहे. आता वडील वारले म्हटल्याच्या नंतर तुझ्या नावावर बरं का, तिच्या नावावर हां, आणि बहिणीच्या नावावर, तिघांचे नावं लागलेत, बरोबर आहे?
मी हा हा हम्म.
कोणाचे नावं लागलेत?
आमच्या तिघाचे.
तिघांचेच नावं लागलेत ना वारस म्हणून, बरोबर आहे.
हम्म. हा.
मग तुझ्या बायकोचंच नाही लागले ना, कसं काय लागेल?
नाही.
नीट विचार कर, मी सांगतोय. तुला सल्ला सांगू का अजून एक
काय सांग.
सांगा सांगा.
सांगतो, तू इकडे, तुला मी सल्ला सांगतो. चल.
माझा सल्ला असा आहे तुला, 4 लाखाला काय घेऊन बसली? 4 एकरची जमीन आहे का?
हं.
हं? नाव कोणाचे लागले? तिघांचे.
तिघांचं.
हां, म्हणजे मायलेकीचे आणि तुझ्या नवऱ्याचे, बरोबर आहे.
बरोबर. हां, सचिनच्या. हां. हो.
उद्या समजा तिचा हक्क झाला की नाही जमिनीमध्ये, उद्या समजा पुढं चालून आता तिला हे चांगलं स्थळ मिळालं, नवरदेव चांगला मिळाला, त्यांच्याकडे प्रॉपर्टी गडगंज आहे, ते जर पुढं चालून म्हटले ती हक्क सोड करून देतो, आणि तू आता जर हे 4 लाखाला धरून जर बसली, चांगलं स्थळ मिळालं आहे, गडगंज प्रॉपर्टी आहे त्यांच्याकडं, आणि पुढं चालून जर ह्या याच्यामुळं आत्ता तू रिशीला लागली मी 4 लाख देणार नाही, हां, लग्न तर होऊन जाईल.
हो हो.
ते आता दुसरा पर्याय काय करते माहिती आहे का? मलाच पैसे मागतील, मी देईल त्यांना पैसे, लग्न पार पाडू. पण पुढं चालून जर तिने हक्क सोडून जर नाही दिलं तर काय करशील? हां, आणि नाही तुला एक सांगतो, त्यावेळेस मी पण तिला त्यांना मदत करेन, हक्क सोडून नाही द्यायचं म्हणून हिस्सा घ्यायचा.
नाही, बरोबर आहे.
कारण तू अशी काय वागते, तुला समजतं काही?
असं. अहो, काहीच नाही वागले. माझ्या नावावर 4 लाख आहेत.
कोणाचे? त्याच्या कामाचे.
ऐका, त्याच्या कामाचे आहेत, त्यांच्या कामाचे आहेत, मी देणार आहे.
हं,
पण ते सारखंच मला म्हणून राहिलेत नाही का. म्हणलं थांबा थोडं, नाही का, हे कांदे जाऊ द्या.
हं. तुला पिळवायचं होतं त्यांना.
हा, कांदे जाऊन द्यायचे होते.
हं.
आता ते कांद्याचं ते मग ते सगळं.
पण ठीक आहे, माझा सल्ला पटलाय तुला?
बरं, नाही, तुमचा सल्ला पटला.
हां,
तुम्ही मस्त लाख मोलाचं सांगितलं मला. तुमचा सल्ला पटलाय मला.
प्रकाश पडला डोक्यात खूप काही बोलण्यापेक्षा.
एकदम.
आणि चल त्यांना सांग मी 4 लाख काढून देणार आहे, आणि लग्नामध्ये अगदी आनंदाने सगळे व्यवस्थित पार पाडायचं आहे. आलं लक्षात?
बरं. हां.
मग पुढं आहेच मी. हां, चालेल, ठीक आहे, चला.
चालेल.
सरपंच बरोबर सल्ला देते बरं का.
हा, गावचे सरपंच देते सल्ला, बरोबर आहे रे सच्चा. आले सगळे.
आता हे बघा, तुझी बहीण कुठे गेली?
हम्म. ती कुठं तरी दुकानात काय तरी गेलती.
असं का?
हा, येईल.
बरं, आता असं आहे, मी आल्याच्या नंतर जिथं गेलो का तिथले प्रॉब्लेमच सॉल्व्ह होतात.
हा.
हम्म.
सांगितलं तुझ्या मंडळीला समजून, तिने ऐकलं, तयार झाली.
सांगितलं का? झाली ना?
देते मी 4 लाख रुपये तुम्हाला.
हा, तयार झाले पैसे.
बरं आहे हो सरपंच, तुमचे लय आभार आहे आम्ही.
हा, देणार आहे.
देते मी 4 लाख रुपये देते
हा.
हा, देणार आहे.
काढून बँकेतून.
हा,
मी म्हणल्यावर नाही आधी म्हणले, तुम्ही म्हणल्यावर बरोबर हा.
कांद्याची पट्टी पण कामाची.
हा.
सरपंच आले का?
हा, ते काय आले.
हा, आलो ना बाई. <laughs> तुझं लग्न आहे. हं?
हा, आता आहे ना.
आणि ऐक, मी आलो होतो यासाठी, तुझी भाऊजाई 4 लाख रुपये याच्या कामाची न हात तुला काय करायचं,
बोला ना. हा. लावतो.
हा.
ती तयार झाली, मी आलो द्यायला.
बरं
हा, तिच्या पाया आता पाया पड. <laughs>
बरं बरं वहिनी.
असं आहे ते. हा, लग्नात सगळे आले ना, लग्नात सगळे अगदी आनंदाने बरं का.
आता आले जागेवर. हा. हा.
हां हां.
माझ्या पण डोळ्यातच पाणी आलं. सोपी गोष्ट नाही, सगळ्यांनी अगदी हा, व्यवस्थित पार पाडा.
बरं बरं. थांब.
चालतं चालतं.
मी ना चहा ठेवते. सरपंच आले, चहा ठेवते.
नाही, मला आहे ना एक मीटिंग आहे,
अहो थांबा ना, चहा पिऊन जा
चहा पिऊन जा ना.
चहा घेऊ.
ना. मी चहा.
नको, मला एक मीटिंग आहे.
बरं.
अगदी सगळं आनंदात हे करा. मी आदल्या दिवशी चक्कर मारेन स्वयंपाकाच्या ठिकाणी.
बरं बरं.
हां, कार्यालय तर बुक केलं ना?
चालतंय. आता आम्ही करतोय, हा सामान येऊन आणतो बाकीचं ते.
हा, कार्यालय बुक केलं ना?
हा, केलंय केलंय.
चालेल.
सरपंच पहा, तुम्ही आले म्हणून सगळं झालं आमचं
चालतंय.
हा, काही नाही.
काम पद्धतशीर.
आणि सासूबाई बरोबर व्यवस्थित राहायचं. हा, इथून पुढं. हे येऊ का मग?
हा, चालतंय.
मारिता चक्कर सरपंच हा?
हा, परत मारतो चक्कर मी संध्याकाळी येईल.
हा.
हा, येऊ.
हा हा, या मग.
चालेल. हा.
बाई सच्या, बघ सरपंच आले गावचे आपले, झालं ना सगळं?
हा. माझं तर नाही आधी ऐकलं, पण आता जाऊ दे, आता झालंय ना सगळं. चला आता घरात.
चल बाई.